8 महिन्यापूर्वी झालेल्या माझ्या ऑपरेशननंतर असं वाटलं की आता सर्व संपलं. माझं फिरणं बंद, माझी बाईक राईड बंद, माझं मोटोव्लॉगिंगसुद्धा बंद. पण आता एका नव्या उमेदीने मी पुन्हा सुरुवात करतो. पण म्हणतात ना, रस्ते बदला पण ध्येय नाही. आज मी पुन्हा राईडवरती निघालोय, पण आज आपल्या dominor सोबत नाही तर आपल्या या ज्युपिटरसोबत. एवढ्या मोठ्या गॅपनंतर आपण पहिल्यांदा राईडला निघालोय, तर जसं आपण कोणतंही शुभ काम करताना बाप्पाच्या नावाने करतो, तशी आपल्या मोटो ब्लॉगिंगची पुन्हा सुरुवात आपण महडच्या वरद विनायकच्या दर्शनाने करणार आहोत. कारण आजची ही राईड फक्त फिरण्यासाठी नाही, तर आजची ही राईड स्वतःला हे सांगण्यासाठी आहे की I am back. Wow यार, समोरून जो येणारा वारा हेल्मेटमधून जेव्हा चेहऱ्याला लागतोय ना माझ्या, इतकं छान वाटतंय ना ते, ती फिलिंग मी आता शब्दात सांगू शकत नाही, इतकं छान मला वाटतंय. तर याआधी आपल्यासोबत बाईक राईडला नेहमी dominor च असायची. मला dominor ची सवय झाली होती, मला तिच्या पॉवरची सवय झाली होती, पण ज्युपिटरमध्ये आज ती पॉवर नाहीये. म्हणून काय झालं, म्हणून मी माझं स्वप्न नाही थांबून दिलं. लिटरली मला असं वाटलं होतं की माझं मोटो व्लॉगिंग वगैरे बंद होतं की काय, मी बाईक राईड करू शकेन की नाही करू शकणार. लिटरली मला त्या फिलिंग येत होत्या. बट आज मी न थांबता हे ज्युपिटर घेऊन बाहेर पडलोय आणि आज मी माझं स्वप्न पूर्ण करतोय थांबलेलं. ते बघून मला खरंच खूप छान वाटतंय. श्री गणपती संस्थान महडतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप छान असं आमचं दर्शन झालं. बऱ्याचदा आपण काय करतो ना की आपण देवाकडे मागण्यासाठी येतो किंवा देव आपल्याला काहीतरी देईल या आशेने येतो. आपण कधीतरी देवाने आपल्याला बरंच काही दिले, आपण देवाला thank you म्हणण्यासाठी कधीतरी मंदिरात जाऊया. आणि आज तेच thank you बोलायला मी इथे आलो होतो, कारण देवाने मला हे दुसरं आयुष्य दिलेलं आहे आणि जे माझ्या आवडीचं काम होतं ते करायला मला बळ दिलेलं आहे. खरंच thank you so much Ganpati Bappa, thank you so much तुम्हा सगळ्यांना. आज मी पुन्हा माझ्या आवडीचं काम करायला सुरुवात केली.